The art of लिव्हिंगचे प्रणेते गुरुदेव श्री रविशंकर यांच्या जन्मदिनानिमित्त बारा मे रोजी Karanja Lad आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार, कारंजा रक्तदान चळवळ, Vidarbha कॅन्सर रिलीफ सेंटर आणि भारतीय स्टेट बँक शाखा कारंजा यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला कारंजा शहरातील रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. सकाळी नऊ वाजता भारतीय स्टेट बँकेच्या कारंजा येथील शाखेत या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भाजपचे शहराध्यक्ष ललित चांडक, शिरीष चौरे, माजी नगराध्यक्ष विजय बगडे, शरद व्याख्यानमालेचे अध्यक्ष Pramod Dahihandekar, doctor Shardul Dongaonkar, doctor Ajay Kant, doctor Pankaj Katole, doctor Sushil Deshpande, Shekhar Bang व भारतीय स्टेट बँकेचे शाखा व्यवस्थापक योगेश अवघडे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सई डहाके, माजी नगराध्यक्ष शशिकांत चौरे यांच्या उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. आयोजित शिबिरात डॉक्टर डोणगावकर यांनी मुलगी अनुष्कासह रक्तदान केले, तर मनोज खोडके व रीता खोडके या दाम्पत्याने आपल्या लग्नाचा वाढदिवस रक्तदान करून साजरा केला. या शिबिरात पाच महिलांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदविला. शहरातील प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर्स, पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्यांनी शिबिराला भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढविला. दरवर्षी उन्हाळ्यात रक्ताचा तुटवडा निर्माण होतो. अशातच रक्तामुळे कुणाला जीव गमवावा लागू नये या उद्देशाने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीनिवास जोशी यांनी केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार, Vidarbha cancer relief centre, Karanja रक्तदान चळवळ व भारतीय स्टेट बँकेच्या सदस्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. इंटरनॅशनल नर्स डे निमित्त उपस्थित सर्व परिचारिकांना शुभेच्छा देऊन शिबिराची सांगता झाली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.